नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी आरोग्य धनसंपदासाठी काम करतो. आम्ही हे जे चॅनल चालू केलं आहे ते खास अशा लोकांसाठी आहे जे खेड्यापाड्यात गावात राहतात, मध्यमवर्गीय आहेत. त्यांना आरोग्य पॉलिसी काय असते, कशी काम करते ह्याच्याबद्दल ज्ञान नसतं किंवा असलं तर कदाचित थोड्याफार प्रमाणात असतं, पण त्यांचं ज्ञान वाढावं आणि गावागावातल्या लोकांनी स्वतःच्या उत्पन्नातल्या पैशातनं आरोग्य पॉलिसी स्वतःसाठी घ्यावी, जेणेकरून भविष्यात त्यांना कोणावरही अवलंबून राहता कामा नये. मग ते सरकार जरी असेल, सरकारच्या योजना जरी असतील तरी घेण्याची गरज नाही, कारण त्यांच्या उत्पन्नातनं ते स्वतःचा आरोग्य प्रीमियम भरू शकतात, आरोग्य पॉलिसीचा प्रीमियम भरू शकतात, हेच त्यांना माहिती नसतं. म्हणून आपण हे नवीन चॅनल चालू केलेलं आहे, आरोग्य धनसंपदा. ह्याचा उद्देशच हा आहे की खेडोपाड्यातले जे माझा मराठी माणूस आहे त्या मराठी माणसाला मेडिकल पॉलिसी काय असते, आरोग्य पॉलिसी काय असते, कशा पद्धतीने काम करते, त्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी हा खटाटोप करतो आहे. आणि आज त्याच्यातलाच एक विषय घेऊन आलो आहे, Pre and post hospitalization expenses. Pre and post hospital expenses हा आपण एक सब्जेक्ट घेऊन आलो आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जेव्हा ॲडमिट असता त्यावेळेस तुमचा खर्च हा त्या मेडिकल पॉलिसीमधनं होतो, पण त्याच्या अगोदर तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता काही कारणास्तव चेकिंग करायला, तुम्हाला काही आजार झाला आहे की नाही तुम्हाला माहिती नसतं, पण त्या आजारासाठी तुम्ही जाता. आता आपण एक उदाहरण घेऊया साधं सिम्पल. समजा तुम्हाला एक मलेरिया किंवा टायफॉइड झालेला आहे असं धरून चालूया आणि त्याच्यासाठी तुम्हाला ॲडमिट केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये तुम्ही 5 दिवस ॲडमिट होतात, पण त्याच्या अगोदर गेले 15 दिवस तुम्ही तुमच्या जे तुमच्या परिसरातले डॉक्टर आहेत, MBBS आहेत, त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेत होता की तुम्हाला ताप येतो आहे, थंडी भरून ताप येतो आहे, अशा काही कारणास्तव किंवा अंग दुखत होतं म्हणून तुम्ही त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेत होता, त्यांच्याकडे औषधं घेतलात. मग त्यांना असं वाटलं की काहीतरी वेगळा आजार वाटतोय म्हणून त्यांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही ह्या काही टेस्ट करून घ्या ब्लडच्या आणि हे एक दोन सोनोग्राफीचं काही टेस्ट करून घ्या, असं त्यांनी तुम्हाला सजेस्ट केलेलं असतं. मग ते तुम्ही टेस्ट करून घेतल्या, त्याचे जेव्हा रिपोर्ट्स आले तेव्हा त्या डॉक्टरांनी ते बघितले आणि त्यांना वाटलं की हा डेंग्यू झालेला आहे या व्यक्तीला, ह्याला ट्रीटमेंटची गरज आहे, हॉस्पिटलाइज करून ट्रीटमेंटची गरज आहे. मग तेव्हा ते तुम्हाला सजेस्ट करतात की तुम्ही जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा, ॲडमिट व्हा आणि ट्रीटमेंट करा. तर ह्याचं जे अगोदरचा जे खर्च आहे तुमचा, म्हणजे तुम्ही आजारी पडल्यापासून ते ॲडमिट होण्यापर्यंतचा जो खर्च आहे, जो डॉक्टरची फी आहे, डॉक्टरने तुम्हाला ब्लड टेस्ट करायला सांगितलं त्याची फी, डॉक्टरने तुम्हाला औषधं लिहून दिली त्याची त्या औषधाचा खर्च, ह्या सगळ्याचा खर्च तुम्हाला मिळतो. आणि त्याच्या जो खर्च मिळतो त्याला आम्ही म्हणतो प्री हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस. प्री म्हणजे हॉस्पिटलला दाखल होण्यापूर्वीचा जो तुमचा खर्च आहे त्याला आपण प्री हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस असं म्हणतो. तर हा प्रत्येक कंपनी वाईज वेगवेगळ्या दिवसासाठी असतो. काही कंपन्या तुम्हाला 30 डेजसाठी, म्हणजे ॲडमिट होण्याच्या अगोदरचे 30 दिवस असं ते तुम्हाला देतात. काही कंपन्या तुम्हाला 45 दिवस देतात, 60 दिवस देतात, म्हणजे ॲडमिट होण्याच्या अगोदरचे 60 दिवस किंवा 90 दिवस असा देतात. तर ह्या पद्धतीने आपण तो प्री हॉस्पिटल खर्च म्हणून आपण तो हे करतो, क्लेम करतो. आणि हा कधी क्लेम करायचा असतो की तुम्ही हॉस्पिटलाइज होऊन बाहेर आलात की नंतर तुम्ही तो क्लेम करू शकता की बाबा माझा एवढा एवढा खर्च झाला होता, मी ही बिलं जमा केले, माझा हा खर्च मला द्या, असं आपण कंपनीला सांगतो. आणि जे खर्च झालेले आहेत तुमचं, मग त्याच्यामध्ये जी ओरिजिनल बिलं आहेत, तुम्ही ज्या डॉक्टरकडून ट्रीटमेंट घेतली त्याच्याकडनं तुम्ही बिल बनवून घ्यायचं असतं की मी ह्या ह्या तारखेला तुमच्याकडे आलो, तुमची फी 200 रुपये पर डे होती, ती 200 रुपये तुम्ही दिली त्यांना, तुम्ही जी औषधं लिहून दिली त्याचे प्रिस्क्रिप्शन आणि त्याचं बिल हे सगळं एकत्र जोडायचं आणि ते तुम्ही कंपनीकडे पाठवून द्यायचं, कंपनी तुम्हाला ते पेमेंट करते. तर हे प्री असतं. आता पोस्ट हॉस्पिटलायझेशन म्हणजे काय? तर पोस्ट हॉस्पिटलायझेशन म्हणजे तुम्ही ॲडमिट होऊन डिस्चार्ज झाला, म्हणजे तुमची ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर तुम्हाला डिस्चार्ज केलं गेलं. डिस्चार्ज झाल्यावर तुम्हाला डॉक्टर सांगतात की 15 दिवसांनी तुम्ही अमुक अमुक टेस्ट करून या, येताना ही सोनोग्राफी करून या आणि रिपोर्ट्स मला घेऊन या. तर 15 दिवसांनी तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला ते सगळे रिपोर्ट्स करून घेऊन जायचे असतात आणि त्याचा खर्च तुम्हाला स्वतःच्या खिशातनं करायचा असतो आणि तो खिशातनं केलेला खर्च हा तुम्हाला नंतर कंपनी पे करते. तर त्याच्यासाठी प्रत्येक कंपनी आपल्या प्री अँड पोस्ट हॉस्पिटलायझेशनमध्ये वेळ ठरवून देते. म्हणजे काही सांगतात की आम्ही पोस्ट 60 डेजसाठी देऊ, पोस्ट 90 डेजसाठी देऊ. तर तुम्हाला लक्षात येत नाही की हे काय असतं 60, 90 डेज, 30 डेज. तर तुमचा तो टायमिंग पिरियड असतो, तुम्हाला 2 महिने 3 महिन्याचा टायमिंग दिलेला असतो. त्या पिरियडमध्ये जर तुम्ही जेवढ्या ट्रीटमेंट तुमच्या डॉक्टरच्या फॉलोअप कराल त्याचे पैसे कंपनी तुम्हाला पे करते. म्हणून आपण त्याला pre and post hospital expenses म्हणतो. आता हे एक्सपेन्सेस हे तुमच्या खिशातनं जात आहेत, हे तुमच्या खिशातनं जात आहेत, तिथे तुमचा क्लेम लागत नाही. तुमचा जो क्लेम लागलेला आहे तो हॉस्पिटलच्या खर्चासाठी लागलेला आहे आणि तो तुम्हाला कॅशलेसमध्ये होऊन जातो. आणि प्री आणि पोस्ट हॉस्पिटलचे एक्सपेन्सेस जे असतात ते तुम्हाला क्लेम करायचे असतात. तुम्हाला क्लेम करायचे असतात म्हणजेच काय, तुम्हाला कंपनीच्या नियमाप्रमाणे त्यांचे फॉर्म भरून त्याच्यात जी त्यांनी माहिती मागवली ती द्यायची असते आणि सोबत ओरिजिनल डॉक्युमेंट, मग ते ओरिजिनल बिलं असतील, प्रिस्क्रिप्शन असेल, त्याचं आलेले रिपोर्ट्स आहेत, ओरिजिनल रिपोर्ट्स आहेत, हे तुम्हाला कंपनीला पाठवायचे असतात. मेडिकल कंपनी जी असते तुमची हेल्थ इन्शुरन्स, त्यांना पाठवायचे असतात. सोबत तुमचा कॅन्सल चेक, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, हे डिटेल्स जे डीमाप्रमाणे असेल कंपनीच्या ते तुम्हाला पाठवायचे असतात आणि ते सगळं व्हेरीफाय होतं आणि त्याच्यानंतर तुमचं पेमेंट कंपन्या रिलीज करतात. डिपेंड ऑन कंपन्या कशा रिलीज करतात, त्यात काय डिडक्शन करतात का ते कंपनीवर असतं. पण कंपनी शक्यतो डिडक्शन करत नाही, कारण तुम्ही जी बिलं आणून पाठवलेली असतात ती प्रॉपर प्रिस्क्रिप्शनप्रमाणे असतात. त्यामुळे कंपन्या कुठेही शक्यतो कापत नाही कुठले पैसे. पण हा एक्सपेन्सेस तुम्हाला स्वतःच्या खिशातनं करायचा असतो आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. तुमच्याकडे एखादी पॉलिसी असेल आणि तुम्ही असं जर क्लेम करणार असाल तर तुम्हाला लक्षात येतं की माझे जे मी पैसे गुंतवलेले आहेत मेडिकल पॉलिसी घेण्यासाठी ते एकही रुपया माझा वाया गेला नाही. मला उलटं त्याच्यातनं माझं सेफ्टी राहिली, माझी फॅमिलीची सेफ्टी राहिली आणि मी फायनान्शियली स्टेबल राहिलो आहे. कारण प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशनमध्ये पण खूप खर्च असतो. नुसतं क्लेम सेटलमेंट झाला कॅशलेसमध्ये म्हणून नाही, तर प्रीमध्ये पण खर्च तुमचा जास्ती होतो आणि पोस्टमध्ये पण खर्च होतो, पण थोड्याफार प्रमाणात, डिपेंड ऑन डॉक्टरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे की ते तुम्हाला किती वेळा फॉलोअपला बोलवतात. अशा पद्धतीने आपण प्री अँड पोस्ट हॉस्पिटलचा एक्सपेन्सेस कव्हर करू शकतो. मला आशा आहे तुम्हाला माझं हे म्हणणं जर पटलं असेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावागावातल्या मित्रपरिवाराला माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करायला लावा आणि सोबत शेअर करा. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या कमीत कमी मित्रांना, जास्तीत जास्त मित्रांना ते शेअर आणि लाईक करायला सांगा की जेणेकरून ही माहिती आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि शेतकरी पण स्वतःहून मेडिकल पॉलिसी घेण्यासाठी आम्हाला अप्रोच करेल. जर तुम्हाला माझ्याकडून मेडिकल पॉलिसी घ्यायची असेल तर माझा इथे नंबर आलेला आहे, तिथे तुम्ही कॉल करू शकता. माझं कन्सल्टेशन मी चार्जेबल आहे, पण ते खूप नॉमिनल आहे, एवढं काय महाग नाही आहे, पण मी घेतो कारण तिथे आपल्या बुद्धीचा वापर होतो म्हणून. तर मला आशा आहे तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर लाईक केला तर चांगली गोष्ट आहे आणि सबस्क्राईब केलं तर नक्की करा. धन्यवाद.